काय चाललंय हे बघा तुम्ही वीर, शिवाजी महाराजांचा पराक्रम. लाजा वाटायला पाहिजे या पोरांना, काय नावं टाकते ते पोरं, यांना उलट करून ढुंढणार फटकेतून आणायला पाहिजे. मला असा राग येतो ना या पोरांवर जे शिवाजी महाराजांच्या कार्यात असं उलट काम करतात. अजिबात आपल्याला असं आवडत नाही. जे लोक असे सापडतील करताना त्यांना उलट करून मारायला पाहिजे. शिवाजी महाराजांचं कार्य हे वीर बघा, हे पराक्रम बघा शिवाजी महाराजांचे, हे आकार बघा, हे किल्ले, हे तसं शिवाजी महाराजांनी बांधले. हे काय आजची पोरं येतात, मुतत्यात, सिगरेट काय पित्यात, पोरींना काय घेऊन येतात, लाजा वाटतात पोरांना. हे अजिबात आवडणार नाही आम्हाला, हे मी सहन करून घेणार नाही. या आजच्या पब्लिकला मी समजावून सांगतो, हे असं कोणी करताना आढळल्यास त्याला उलट करून टांगावा, झाडावर फाशी द्यावा अशा पोरांना. हे असं अजिबात चालणार नाही शिवाजी महाराजांच्या पराक्रमामध्ये, अजिबात नाही चालणार. वीर बघा, ही वीर कशी बनवली शिवाजी महाराजांनी, किती कार्य केले शिवाजी महाराजांनी सत्तेसाठी, लोकांसाठी, काय नाही काय नाही केलं शिवाजी महाराजांनी. आणि काय करतात पोरं, पोरी घेऊन येतात, काय चुम्माचाटी करत बसतात, लाजा वाटते त्या.